ते मी ट्राय करतो, काही दिसते का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जात. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
अजय, प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे Stretcher, stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे. हा लास्टला येईल. हा.
8 mm चे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोय का असं इथलं इथं
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण हा काढून खाली टाकलंस तरी चालेल.
ते ताट थोडा. हे ओके.
हा
हे असं फुल होईल ते.
एकदा क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे जरा.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पूल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
आलेत का आपले हे? सगळे लोक आले. शेलार बाबा या.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही. की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं? हो.